नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या म्हणजेच सीएएच्या अंमलबजावणी स्थगिती देण्यास सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात नकार दिलाय. तसंच केंद्राला आपले म्हणणे मांडण्यासाठी 3 आठवड्यांचा वेळही देऊ केलाय. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला सर्वोच्च न्यायालयात काहीसा दिलासा मिळालाय. लोकसभा आणि आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव वापरण्यास मुभा देण्यात आली आहे. यासोबतच येत्या शुक्रवारपासून सुरू होणाऱ्या IPLमध्ये नव्या रिव्ह्यू प्रणालीचा वापर होणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 20 मार्च, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजेच सीएए संबंधीची. सर्वोच्च न्यायालयाने या कायद्याच्या अंमलबजावणी स्थगिती देण्यास स्पष्ट शब्दात नकार दिलाय. यासोबतच कोर्टाने केंद्राला याबाबतच्या आव्हान याचिकांवर आपले म्हणणे मांडण्यासाठी 3 आठवड्यांचा वेळ देऊ केलाय. येत्या 8 एप्रिलपर्यंत सरकारला आपली बाजू मांडावी लागणार आहे. केंद्राने लोकसभा निवडणुकीच्या आधीच सीएए बाबतची अधिसूचना काढत या कायद्याची अंमलबजावणी देखील सुरू केली होती. त्यानंतर या कायद्याच्या विरोधात तब्बल 237 याचिका न्यायालयामध्ये दाखल झाल्या आहेत. तसेच कोर्टाने निर्धारित तारखेच्या आत एखाद्या व्यक्तीला नागरिकत्व देण्यात आलं तर तुम्ही आमच्याकडे दाद मागू शकता अशी सवलतही याचिकाकर्त्यांना दिली आहे. दुसरी बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 गटात सुरू असलेल्या वादासंबंधीची. सर्वोच्च न्यायालयाने शरद पवार यांच्या गटाला काहीसा दिलासा दिलाय. कोर्टाने लोकसभा आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव वापरण्यास मुभा दिली आहे. शरद पवारांच्या गटाला तुतारी फुंकणारा माणूस हे पक्ष चिन्ह वापरण्यासही परवानगी देण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला निवडणुकीसाठी घड्याळ हे चिन्ह वापरण्याची परवानगी दिली होती. त्याला शरद पवार गटाने आक्षेप घेत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ हे निवडणूक चिन्ह सध्या तरी अजित पवार यांच्या गटाकडेच राहणार आहे. मात्र जनतेच्या माहितीसाठी त्यांना मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषांमध्ये जाहिरात देऊन या चिन्हाचा वाद हा न्यायप्रविष्ट असल्याचा खुलासा करण्याचे निर्देश कोर्टाने दिलेत.
तिसरी बातमी आहे देशातील वाढत्या प्रदूषणासंबंधीची. IQ air या स्वित्झर्लंडमधील हवा गुणवत्ता निरीक्षण संस्थेने एक रिपोर्ट सादर केला असून यामध्ये भारत जगातील तिसरा सर्वाधिक प्रदूषित देश ठरलाय. जगातील प्रदूषित देश आणि शहरांची ही यादी 2023 मधील असून त्यात प्रदूषित देशांमध्ये बांगलादेश पहिल्या तर पाकिस्तान दुसऱ्या स्थानावर आहे. विशेष बाब म्हणजे या अहवालात बिहारमधलं बेगुसराय हे पहिल्यांदाच जगातलं सर्वाधिक प्रदूषित महानगर ठरलंय. त्यानंतर गुवाहाटी आणि दिल्लीचा क्रमांक येतो. या रिपोर्टमध्ये 134 देशांची यादी देण्यात आली असून 7812 ठिकाणांवरील 30,000हून अधिक हवेच्या गुणवत्तेच्या निरीक्षण केंद्रांवरून तपशील गोळा करण्यात आलाय. दरम्यान हवेची सर्वात खराब गुणवत्ता असलेले राजधानीचे शहर म्हणून दिल्लीचे नाव यादीत प्रथम आहे. तसेच जागतिक यादीतील पहिल्या 50 सर्वाधिक प्रदूषित शहरांमध्ये देशातील ग्रेटर नोएडा 11व्या, मुझफ्फरनगर 16व्या, गुरुग्राम 17व्या, आरा 18, दादरी 19, पाटणा 20, फरीदाबाद 25, नोएडा 26, मेरठ 28, गाझियाबाद 35 आणि रोहतक 47व्या स्थानावर आहे. चौथी बातमी आहे निवडणुकीत जप्त होणाऱ्या डिपॉझिट संबंधीची. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार मागील काही वर्षांपासून लोकसभा निवडणुकांमध्ये अनामत रक्कम म्हणजेच डिपॉझिट जप्त होणाऱ्या उमेदवारांचे प्रमाण वाढत असल्याचं समोर आलंय. एखाद्या मतदारसंघात झालेल्या एकूण वैध मतदानापैकी 1/6 मते न मिळाल्यास संबंधित उमेदवाराची अनामत रक्कम जप्त होते. उरलेल्या उमेदवारांना निवडणुकीत पराभव झाला तरी ही रक्कम परत मिळते. आयोगाकडील आकडेवारीनुसार 1951 पासून ते 2019 पर्यंतच्या लोकसभा निवडणुकांमध्ये मिळून तब्बल 71,000हून अधिक उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालंय. 2019 मधील निवडणुकीत तर एकूण पात्र उमेदवारांपैकी 86% उमेदवारांची अनामत रक्कम जप्त झाली होती. पाचवी बातमी आहे लोकसभा निवडणुकीसंबंधीची. निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या असून 7 टप्प्यात मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी कंबर कसली असून गेल्या काही महिन्यात गुगलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जाहिरात केली जाते. या राजकीय जाहिरातींवरचा खर्च गेल्या 3 महिन्यात जवळपास 100 कोटींवर पोहोचलाय. ही रक्कम गेल्या वर्षीच्या तुलनेत 9 पट अधिक आहे. गुगलला उत्तर प्रदेशातून सर्वाधिक राजकीय जाहिराती देण्यात आल्या आहेत. यानंतर ओडिशा, महाराष्ट्र, तामिळनाडू आणि गुजरातचा क्रमांक लागतो. एकूण जाहिरात खर्चापैकी 40% खर्च याच 5 राज्यांमधून झालाय.
सहावी बातमी आहे क्रिकेटच्या मैदानावरील. येत्या शुक्रवारपासून IPLचा थरार सुरू होणार आहे. या स्पर्धेत आता पंचांचे निर्णय अधिक अचूक व्हावेत यासाठी नवी रिव्ह्यू प्रणाली आणण्यात आली आहे. यामुळे पंचांच्या निर्णयात अधिकाधिक सुस्पष्टता येणार आहे. याआधी तिसऱ्या पंचाकडे दाद मागितली की टीव्ही ब्रॉडकास्ट डायरेक्टर हा रिप्ले दाखवण्यासाठी महत्वाचा घटक असायचा. आता नवे तंत्रज्ञान आणि प्रणालीमुळे हा घटक कालबाह्य ठरणार आहे. या नव्या प्रणालीला स्मार्ट रिव्ह्यू सिस्टीम असं नाव देण्यात आलंय. यामुळे टीव्ही पंचांसाठी आता थेट हॉकाय ऑपरेटरकडून इनपुट्स मिळणार आहेत. हॉकायच्या अतिजलद 8 कॅमेऱ्यातून घेण्यात आलेली चित्र टीव्ही पंचांसाठी तत्काळ उपलब्ध होतील. महत्वाची बाब म्हणजे यामुळे आता कोणावरही अन्याय होणार नाहीये. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन जगतातील. अभिनेता शाहरुख खान याचा मुलगा आर्यनला अटक केल्यानंतर चर्चेत आलेले माजी NCB अधिकारी समीर वानखेडे पुन्हा चर्चेत आलेत. याचं कारण म्हणजे वानखेडे यांनी अभिनेत्री राखी सावंत हिच्या विरोधात केलेला मानहानीचा दावा. समीर वानखेडे यांनी राखी सावंत आणि वकील अली कासिफ खान यांच्या विरोधात 11 लाखांचा मानहानीचा दावा दाखल केलाय. या दोघांनी आपली बदनामी केली असून आपली प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप वानखेडेंनी केलाय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.